याचं काय?
हॅलो फ्रेंड, बघा आता हे देव. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बघा आता हे देवाकडे दोन दोन वाती लावते ना मी. देववाती लावण्यासाठी हो का ह्या छोट्या छोट्या वाती केल्यात मी. ह्या दोन दोन लावते मी, हो का अशा.
शेवटी काय आहे?
आता ही वात कशी करायची ते तुम्हाला दाखवते मी. आता हो का ही वातीचा कापूस आहे, दाखवते मी तुम्हाला एक मिनिटात कशी करायची ती. आता ह्याला दूध लावायचं, पकडो थोडं दूध लावायचं ह्याला आणि वात करायची. आता बघा हे कापूस घेतला आहे मी हातामध्ये. वात छोटी करायची का तर आपल्याला दोन दोन वाती लावायच्यात ना, रोज रोज दोन वाती लावायच्या. लक्ष्मी आगमनासाठी ही दोन वाती लावलेल्या खूप चांगल्या असतात. भिजवून लावायचं तुपामध्ये. आता हे काही वात करायला मी हे काही अशी कापूस पिंजायची, ह्या बोटावरून असं घ्यायचं म्हणजे गोल येते चांगला आकार. आणि हो काही अशी तयार करायची. हो का.
तुझे अंत का सही करतायत हा?
हो का, इथं कापूस लावायचा परत आणखीन, म्हणजे वात चांगली तयार होते. हो का, आणि फिट्ट पिळी द्यायचा. हो का, अशी वात तयार होते. माझी जर ही वात तयार केलेली तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या वाती कशा वाटल्या. धन्यवाद.